नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांसाठी मंथनची म्हणजे सामान्य ज्ञान परीक्षेची एक सराव प्रश्नपत्रिका सोडवणार आहोत. याच्या अगोदर आपण मराठी आणि गणितची एक प्रश्नपत्रिका सोडवलेली आहे. तिचे दोन भाग आपण बनवलेले आहेत. जर तुम्ही ते पाहिले नसतील तर नक्की पहा. आज आपण इंग्रजी आणि बुद्धिमत्तेची जी प्रश्नपत्रिका आहे ती सोडवणार आहोत. प्रश्नपत्रिका क्रमांक 1. त्याआधी जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अभ्यासाचे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. इयत्ता तिसरीसाठी दोन पेपर असतात मंथनचे, एक गणित आणि मराठीचा पहिला पेपर आणि दुसरा पेपर असतो इंग्रजी आणि बुद्धिमत्तेचा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, पहिल्यांदा इंग्रजीचे प्रश्न असतात, 25 प्रश्न 50 गुणांसाठी. What is the correct alphabetical order of the following words? म्हणजे खालील शब्दांचा योग्य वर्णानुक्रम कोणता? आता तिसरीच्या प्रत्येक विद्यार्थ्यालाच हे वाचता येईलच असं नाही, परंतु तुमच्यासाठी इथे मराठीमध्ये प्रश्न दिलेला असतो. तो वर्णानुक्रम म्हणजे ABCD प्रमाणे आपल्याला इथे शब्द लावायचे आहेत. आता पहा, BAT, BAD, BAG. आता टीच्या नंतर डी येतो का इथे? नाही येत. पहिलं आणि दुसरं अक्षर समान असेल तर तिसऱ्या अक्षरावरून आपल्याला बघायचे, म्हणजे हे नाही येणार. मॅन, मॅट, मॅप. आता MAN, MAT. आता पीच्या अगोदर इथे टी दिलेला आहे, म्हणजे हे सुद्धा नाही येणार. त्यानंतर एंड, I, it. आता पहा, एन दिलेला आहे, नंतर वाय दिलेला आहे, नंतर ए दिलेला आहे, ई नंतर दुसरं अक्षर पहा, तर हे सुद्धा नाही येणार. म्हणजे बरोबर उत्तर कोणतं आहे? तर हे CAP, CAT आणि नंतर CUP, cup. म्हणजे योग्य कोणतं पर्याय आहे? पर्याय क्रमांक 4. तर पहिलं अक्षर जर समान असेल तर तुम्हाला दुसरं अक्षर पाहायचंय, दुसरं अक्षरही समान असेल तर मग तुम्हाला तिसरं अक्षर पाहायचंय. आता इथे पहा, टीच्या नंतर इथे पी आलेला आहे, म्हणजे हे इथे चुकलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला ABCD प्रमाणे इथे तुम्ही ABCD म्हणून पाहायचे आहे. LMNOPQRST. P नंतर टी असतो, परंतु इथे अगोदर दिलेला आहे. तर हे क्रम लावण्यासाठी काहीही अवघड नसतं, फक्त ABCD म्हणून पाहायचे, कोणतं अक्षर अगोदर आलं आहे, कोणतं नंतर हवं होतं असं, म्हणजे तुम्हाला इथे क्रम लावणं सोपं जाईल. पुढे जाऊयात. Choose the correct action word for the given picture. Action word म्हणजे कृतीयुक्त शब्द. दिलेल्या चित्राकरता योग्य क्रियावाचक शब्द निवडा. आता काय दिसते आपल्याला? क्रिकेट खेळताना दिसत आहे. तर पहा, टू ड्रिंक, ड्रिंक म्हणजे पाणी पिणे, हे नाही. टू रन, पळणे, हे पण नाही. टू स्लीप, झोपणे, हे पण नाही. टू प्ले म्हणजे खेळणे. तर योग्य क्रियावाचक शब्द कोणता आहे? पर्याय क्रमांक 4.
आता पुस्तकामध्ये जेवढेही ॲक्शन वर्ड्स दिलेले आहेत ते तुमचे पाठ असायला हवे स्पेलिंगसह. एखादा अवघड स्पेलिंग जरी नाही वाचता आलं तरी साधारण उच्चार जमला आणि अर्थ समजला तरी तुम्हाला उत्तर सापडणार आहे. पुढे पहा, Name the picture of the given vehicle. दिलेल्या वाहनाचे नाव सांगा. व्हेकल म्हणजे वाहन. काय दिसतंय आपल्याला? टू व्हीलर दिसते म्हणजे मोटरसायकल. तर मोटरसायकल, बायसिकल म्हणजे आपली साधी सायकल, स्कूटर आणि कार. मग कोणतं आहे याच्यातलं? मोटरसायकल. तर पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 1चा गोल तुम्ही तिथे रंगवायचा आहे. आपण इयत्ता दुसरीसाठी एक व्हिडिओ बनवला आहे की त्याच्यामध्ये प्रत्येक प्रश्न झाल्यानंतर कशा पद्धतीने तुम्ही बोट ठेवून तो तो गोल समोरचा रंगवायचा हे मी दाखवले. तुम्ही जर पाहिलं नसेल तर नक्कीच पहा. पुढे पहा, Find the word that does not rhyme with the rest. म्हणजे यमक न जुळणारा शब्द शोधायला सांगितलाय. आता पहा, मेक, टेक, वेक आणि इथे चौथा आहे फॉल्स. तर फॉल्स हा शब्द आपल्याला पाहून पण कळतंय वेगळा आहे. आता KE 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 ने शेवट होणारे हे शब्द आहेत. तर शब्दांमधली अक्षरंसुद्धा पाहून किंवा लेटर्स पाहून तुम्हाला कळू शकतं की हे यमक आहे की नाही. शब्दाच्या उच्चारावरून सुद्धा आपल्याला समजतं वेगळं कोणतं आहे. पर्याय क्रमांक 4. पुढे पहा, Find the correct article for the following word. योग्य उपपद शोधायचं आहे आर्टिकल ए अँड the पैकी. आता egg, a, the, an, no article. Egg काय आहे? ज्या शब्दाची सुरुवात वॉवेलने होते, म्हणजे वॉवेल साऊंड कोणते आहेत 5, A E I O U. याने जर शब्दाची सुरुवात होत असेल तर त्याच्या अगोदर आपण काय वापरतो? ॲन वापरतो. आणि जगातील एकमेव वस्तू जेव्हा असेल किंवा विशेष नाव जेव्हा असेल तेव्हा त्याच्यासाठी आपण द वापरतो. मग इथे एग आहे ना, मग आपल्याला काय वापरावं लागेल? ॲन, म्हणजे पर्याय क्रमांक 3. पुढे पहा, Which of the following is request. खालीलपैकी विनंती कोणती आहे? आता रिक्वेस्ट शब्द आला की तुम्हाला एकच शब्द शोधायचा आहे, तो म्हणजे प्लीज. प्लीज म्हणजे कृपया हा शब्द आपण रिक्वेस्टसाठी वापरतो. इथे कुठे दिसतोय का please? I need your pen, give your pen, close the door, can you give your pen please. हा पहा, इथे प्लीज हा शब्द आपल्याला दिसलेला आहे, म्हणजे आपली उत्तर कोणतं आहे? पर्याय क्रमांक 4. पुढे जाऊयात. It flies in the sky but it is not a bird. People enjoy playing with it. What is that? म्हणजे आता हे मुलांना समजेलच वाचून असं नाही. तो आकाशात उडतो पण पक्षी नाही, त्याच्याशी खेळण्यात लोक आनंद मानतात. कोण आहे तो? आता पहा, एरोप्लेन, काईट, क्लाउड, एअर. आता इथे आपल्याला अनेक पर्याय पण येऊ शकतात, एक पण. तर आपण योग्य ते ओळखायचे. एरोप्लेन येईल का? विमान आकाशात उडतं परंतु आपण त्याच्याशी खेळतो का? नाही. क्लाउड म्हणजे ढग, एअर म्हणजे हवा. तर काईट म्हणजे पतंग. पतंग आकाशामध्ये उडतो आणि मुले त्याच्याशी खेळण्यात, पण त्याच्याशी खेळण्यात लोक आनंद मानतात. म्हणजे उत्तर कोणतं असणार आहे?
फक्त B, only B is correct, पर्याय क्रमांक 2. पुढे पहा. Which of the following sign shows the right direction on the road? खालीलपैकी कोणते चिन्ह रस्त्यावरील उजवी दिशा दर्शवते? आता पहा, ही वरची, ही खालची, म्हणजे ही तर येणार नाही. ही उजव्या बाजूला आणि ही आहे डावी बाजू, म्हणजे योग्य कोणता आहे? पर्याय क्रमांक 3. पहा, Choose the correct spelling of the following fruit, म्हणजे खालील फळाचे योग्य स्पेलिंग निवडा. आता वॉटरमेलनचं स्पेलिंग आहे. आता आपल्याला वॉटरचं स्पेलिंग तर माहीत आहे, WATER. मग मेलनचं स्पेलिंग MELON हेच आहे योग्य स्पेलिंग. MOLON असं नाही, MELO. परंतु पहा, वॉटरचं स्पेलिंग इथे WATAR दिलेलं आहे, त्याच्यामुळे हे चुकीचं आहे. वॉटर मेलन याचं पण चुकीचं आहे. म्हणजे योग्य कोणतं आहे? पर्याय क्रमांक 1, WATER water, MELON melon, watermelon, पर्याय क्रमांक 1. पुढे पहा. What is the living place of parrot? Living place राहण्याचे ठिकाण. पॅरट पोपट. पोपटाचे राहण्याचे ठिकाण कोणते? केव, केव म्हणजे गुहा. ट्री, ट्री म्हणजे झाड. केज म्हणजे पिंजरा आणि होल म्हणजे होल. तर पोपट कुठे राहतो? पिंजऱ्यामध्ये. तसे तर पाळीव पोपट पिंजऱ्यामध्ये राहतात आणि बाकीचे जे असतात ते झाडावरच राहतात, परंतु तरी जेव्हा असं येतं लिव्हिंग प्लेस कोणतं, तेव्हा पोपटाचं पिंजरा असंच लिहायचं आहे, पर्याय क्रमांक 3. पुढे पहा, What is the correct contracted form of the word cannot? आता कॅनॉट या शब्दाचं संक्षिप्त रूप पाहायचं आहे आपल्याला. तर कॅनॉट असं नसतं, CANT can't आणि वरती ॲपोस्ट्रॉफी, तर हे योग्य आहे. इथे अशी शेवट ॲपोस्ट्रॉफी दोन्हीकडे आहे, त्याच्यामुळे हे नसतं. तर CANT can't. तर हे सुद्धा संक्षिप्त रूपांचा एक चार्ट आपल्या पुस्तकामध्ये दिलेला आहे. त्याचा जर तुम्ही अभ्यास केला असेल तर असे प्रश्न तुम्हाला सहज सुटतात. पुढे जाऊयात. Which of the following words ends with the letter G? Ends with म्हणजे संपतं. लेटर जी, जी या अक्षराने शेवट होणारा शब्द कोणता? किती सोपा आहे पहा, ई, ई, ई आणि जी इथे, पर्याय क्रमांक 4. पुढे, Choose the word that is the opposite of the given word given below, म्हणजे विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. सेफ, सेफ म्हणजे सुरक्षित. मग प्लेस, आता पहा, प्लेस, प्लेस म्हणजे ठिकाण. सेफ, अनसेफ, क्लिअर. तर योग्य उत्तर कोणतं आहे? सेफ, अनसेफ. त्याच्या विरुद्ध असुरक्षित, सुरक्षित, असुरक्षित, पर्याय क्रमांक 3. पुढे जाऊयात. Which word is not related with the feelings? Feeling म्हणजे भावना. Not रिलेटेडशी संबंधित नाही. भावना या शब्दाशी कोणता शब्द संबंधित नाही? हॅपी म्हणजे आनंद, ही एक भावना आहे. अँग्री म्हणजे रागावलेला, ही सुद्धा एक मनातील भावना आहे. सॅड म्हणजे दुःखी, ही सुद्धा भावना आहे. परंतु नोज हे काय आहे? सेन्स ऑर्गन आहे. नोज हा अवयव आहे, नाक. तर संबंधित नसलेला विचारले म्हणजे हेच आहे आपलं उत्तर, पर्याय क्रमांक 4.
पुढे जाऊयात. Which letter from the following sets are not the same? खालीलपैकी कोणतं सेम नाही? सेम म्हणजे सारखे. आता पहा, जी जी सारखं आहे, टी आर हे सारखं नाही आहे, जे जे सारखं आहे, एन एम हे सारखं नाही, हे वेगळं आहे. म्हणजे बी आणि डी, बी आणि डी कुठे दिसते पहा, बी आणि डी पर्याय क्रमांक 4मध्ये आपल्याला दिसत आहे. तर 4 नंबरचा उत्तरपत्रिकेतील गोल तुम्ही तिथे रंगवायचा आहे. गोल रंगवताना प्रत्येक वेळेला बोट ठेवून बरोबर गोल रंगवायचा आहे. खालीवर जर झालं तर आपले एका प्रश्नासाठी 2 मार्क जातात. पुढे पहा, Complete the following slogan by choosing the correct alternative. Slogan म्हणजे घोषणा. योग्य पर्याय निवडून घोषणा पूर्ण करायची. Good books are your real. आता गुड बुक्स चांगली पुस्तके, your real म्हणजे तुमचे खरे काय आहेत, एनिमी म्हणजे शत्रू आहेत का नाही, डिस्ट्रॉयर उद्ध्वस्त करणारे आहेत का नाही, फ्रेंड हो फ्रेंड आहेत, नोटबुक नाही. Good books are your real friend म्हणजे चांगली पुस्तके हे आपले खरे मित्र असतात. तर याचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 3. पुढे पहा, Which subject does the given news headline is related? दिलेली जी बातमी आहे ती कोणत्या विषयाशी संबंधित आहे? India win the tri series with 3-0. आता ट्री सिरीज म्हणजे ह्याच्यावरून आपल्याला काय कळते, कोणत्या तरी खेळाचा सामना जिंकलेला आहे. तर एन्व्हायरमेंट म्हणजे पर्यावरणाविषयी आहे का नाही, एंटरटेनमेंट करमणुकीविषयी आहे का नाही, पॉलिटिक्स राजकारणाची आहे का नाही, तर स्पोर्ट्सची बातमी आहे की भारताने ही जी सिरीज आहे ट्री सिरीज ही जिंकलेली आहे 3-0, 3-0ने जिंकलेली आहे. म्हणजे आपलं काय आहे उत्तर? पर्याय क्रमांक 4. पुढे जाऊया. जाहिरात वाचून दिलेल्या प्रश्नांची, विचारलेल्या प्रश्नांची उत्तर आपल्याला शोधायची. इथे या पद्धतीने जाहिरात दिलेली आहे. तर पहा, How many discount is given in Sahil Medical Store? How many discount, आता तुम्हाला डिस्काउंट हा शब्द शोधायचा आहे. मेडिकल स्टोअरमध्ये किती सवलत आहे, सवलत म्हणजे डिस्काउंट. तर पहा कुठे दिसते, 10% ऑफ म्हणजे 10% डिस्काउंट इथे आहे. टक्क्यांमध्ये असतो, सवलत ही टक्क्यांमध्ये असते. तर कुठे दिसते 10%. पहा पर्याय क्रमांक 2 हे आहे तुमचं उत्तर. तर प्रश्नामध्ये जो शब्द आहे ना तो शब्द तुम्ही इथे जर शोधला तर तुम्हाला ते सोपं जाणार आहे. पुढे जाऊया. In which city Sahil Medical Store is located? In which city, कोणत्या शहरामध्ये आहे साहिल मेडिकल स्टोअर? तर पहा, जेव्हा शेवट पत्ता दिलेला असतो 10 C wing, Atharva complex, Lal Chowk, Pune, म्हणजे कोणत्या शहरामध्ये आहे? पुणे. तर पहा लाल चौक, अथर्व सिटी, सातारा, पुणे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढे जाऊया.
Which of the following punctuation mark is not used in given sentence? कोणते विरामचिन्ह वापरलेले नाही? I am Sarita, 10 years old. आता पहा, कोणतं वापरलेलं नाही? I am Sarita, 10 years old. इथे ॲपॉस्ट्रॉफी आलेली आहे. एक्सक्लेमेशन मार्क दिसते का? नाही दिसत. उद्गारवाचक चिन्ह. फुल स्टॉप इथे आलेला आहे, कॉमासुद्धा आलेला आहे. म्हणजे एक्सक्लेमेशन मार्क म्हणजे उभी रेषा आणि टिंब जो असतो तो इथे आपल्याला दिसत नाही. तर हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे चिन्हांची नावं. पुढे जाऊयात. How many capital letters should be used in the given sentence? म्हणजे खालील वाक्यात किती कॅपिटल शब्द असावेत? आता पहा, Mumbai, Pune, Nagpur and Nashik are the main cities in Maharashtra. आता कोणत्याही शहराचं नाव, राज्याचं नाव याचं पहिलं अक्षर कसं असतं? कॅपिटल असतं. तर पहा, किती आलीत नावं? एक, दोन, तीन, चार आणि महाराष्ट्र एक, पाच. म्हणजे किती हवे होते कॅपिटल? 5, FIVE. वाक्याचं सुरुवातीचं अक्षर कॅपिटल असतंच आणि नावांची, शहरांची अक्षरं जी असतात तीसुद्धा कॅपिटल असतात. म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढे जाऊया 22व्या प्रश्नाकडे. Choose the correct alternative to complete the following dialogue. म्हणजे खालील संभाषण पूर्ण करणारा योग्य पर्याय निवडा. A said, "Hi, how are you?" आता how are you असा प्रश्न विचारल्यावर समोरचा काय उत्तर देतो? I am fine. पहा, I am B असं सांगणार का? नाही. I am 10 years old, वय विचारलेलं आहे का? नाही. I am fine म्हणजे मी छान आहे. पर्याय क्रमांक 3 हे आहे तुमचं उत्तर. I live in a little hut. मी छोट्या झोपडी राहतोय असं आपलं उत्तर येईल का? नाही. तर how are you विचारल्यानंतर त्याचं उत्तर काय असतं? I am fine. पर्याय क्रमांक 3. पुढे जाऊया. Which of the following adjective is correct? खालीलपैकी कोणते विशेषण योग्य आहे? ग्रीन स्काय, आकाश हिरवं असतं का? नाही. ब्लॅक ट्री, ट्रीज म्हणजे झाडे काळी असतात का? नाही. हंग्री स्टोन, दगड भुकेलेला असतो का? नाही. रेड बस हे असू शकतं. रेड बस, लाल कलरची बस. म्हणजे योग्य विशेषण कोणतं आहे? रेड बस, पर्याय क्रमांक 4. पुढे पाहूया. Which of the following sentence is of present tense? म्हणजे वर्तमानकाळी वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. अगदी सोपं आहे. पहा, he was, वॉजवरून कळत आहे हा भूतकाळ आहे. यानंतर I will go to school, विलवरून कळतंय हा भविष्यकाळ आहे. We had, हॅडवरून सुद्धा कळतंय की हा भूतकाळ आहे. म्हणजे वॉज, will, had हे पाहिलं तरी आपल्याला कळते. She eats a banana म्हणजे हे वर्तमानकाळी वाक्य आहे, पर्याय क्रमांक 2. पुढे जाऊयात. Which month comes after July? Comes आफ्टरच्या नंतर येतो. जुलै नंतर येणारा महिना कोणता? जुलै नंतर कोणता महिना येतो? August, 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 पर्याय क्रमांक 2. तर अशा पद्धतीने इंग्रजीचे 25 प्रश्न झालेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्तेचे काही प्रश्न घेऊया आणि नंतर उरलेले जे प्रश्न आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. चला, बुद्धिमत्तेला सुरुवात झालेली आहे. पहा, गटाशी जुळणारे पद ओळखा. काय दिसतंय आपल्याला? दोन रेषामध्ये वर्तुळ, दोन रेषा वर्तुळ, दोन रेषा वर्तुळ. मग तसं कुठे आहे? पर्याय क्रमांक 3. पुढे मेघ जलद ढग. मग काय येईल? मोद येईल का? मोद म्हणजे आनंद, हे नाही येणार. पयोद, पयोद येईल. मेघ, जलद, ढग आणि पयोद ढगाचा समानार्थी शब्द आहे. अंबुज येईल का? नाही. अंबुज म्हणजे कमळ. पुढे जाऊया. महाराष्ट्र, गुजरात, आंध्र प्रदेश. आता हे काय आहेत? राज्यांची नावं. मग पंजाब, पुणे, गांधीनगर आणि मुंबई. आता पंजाब हे आहे राज्याचं नाव, त्याच्यामुळे आपलं उत्तर हेच असणार आहे गटाशी जुळणारं. पुणे हे शहर आहे, गांधीनगर ही गुजरातची राजधानी आहे, मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. म्हणजे ही तीन राजधानीची ठिकाणं आहेत आणि हे काय आहे तर राज्याचं नाव आहे. त्याच्यामुळे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1. पुढे जाऊयात. 8 48 24. मग काय येईल बरं? काय समजतं आपल्याला हे पाहून? पुढे पहा, 8 48 24 आणि मग इथे रिकामी जागा. आता आपल्याला काय दिसते? एकक स्थानाच्या अंकावरून पहा, हे सगळे सम दिसतात ते. मग हे सम आहे का नाही? हे सम आहे का नाही? तर हे सम आहे आणि हे विषम आहे. म्हणजे 64, 6 वर 4 ही समसंख्या आहे, म्हणून या गटामध्ये कोणती येईल? पर्याय क्रमांक 3. पुढे जाऊयात. 1 तर पहा, 1 27 64. मग याच्यामध्ये काय येईल? आता समविषम तर नाही आहे आणि पटीतल्या सुद्धा दिसत नाही आहे. मग आपल्याला काय करावं लागेल? पहा, घनसंख्या आहे त्या, 1चा घन 1, त्याच्यानंतर 3चा घन 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, 4चा घन 4 चौक 16, 16 चौक 64. मग इथे कोणती घनसंख्या आहे का? 16, 25, 81 ही घनसंख्या नाही, परंतु 8 ही घनसंख्या आहे. 2चा घन आहे. तर पहा, बेदुने 4 आणि 4 दुने 8, म्हणजे 8 ही आहे घनसंख्या, म्हणून याचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 1. पुढे पहा, एका सांकेतिक भाषेत 7 बरोबर 2, 8 बरोबर 3, 9 बरोबर 0, 6 बरोबर 1 याप्रमाणे किमती घेतल्या तर ही जी पदावली दिली आहे तर तिची किंमत किती? आता या किमती आपल्याला घालून हे गणित सोडवावं लागेल. आता पहा, तिथे ज्या किमती दिलेल्या आहेत त्या आपण घ्यायच्या आहेत. तर 7ला काय म्हटले त्यांनी? मग 2, मग 2 लिहा, भागिले 6साठी काय म्हटले? 6ला 1 म्हटले, मग भागिले 1 लिहा. यानंतर वजा 8साठी काय घेतले? 3 घेतले. यानंतर गुणिले 9साठी काय घेतले? 0 घेतलेला आहे. 9साठी 0 घेतलेला आहे. आता हे आपल्याला सोडवायचे. आता 2 भागिले 1 म्हणजे याचं उत्तर 2च येणार, वजा 0 गुणिले 3 याचं उत्तर 0च येणार. मग 2 मधून 0 गेले किती उरले? 2. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक किती दिलाय पहा, पर्याय क्रमांक पहिलाच आहे आपलं उत्तर. तर जेव्हा कोणत्याही संख्येला शून्याने गुणलं जातं किंवा शून्याला कोणत्याही संख्येने गुणतात तेव्हा उत्तर शून्यच येतं. पुढे जाऊया. वरील अक्षरमालेत सन हा शब्द तयार करण्यासाठी डाव्या बाजूने कितव्या क्रमांकाची अक्षरे घ्याल? आता अक्षरमालिका पेपरच्या सुरुवातीला या पद्धतीने दिलेली असते. तर डावी बाजू म्हणजे आपल्या डाव्या हाताची, आपण जो बसलेलो आहे आपली डावी बाजू तीच असते डावी बाजू, आणि आपल्या उजव्या हाताची तीच असते उजवी बाजू. तर पहा, सन हा शब्द तयार करायचा आहे. गटागटाने मोजा, 5 5चे गट आहे 5, 5 आणि 5 10 आणि 5 15, 16, 17, 18, 19. तर एसचा नंबर किती येतोय? 19. तर पहा, 19नी सुरू होणार एकच पर्याय इथे आपल्याला दिसत आहे, म्हणजे पुढच्या प्रश्नांची आपल्याला शोधत बसण्याची नंबर गरज अजिबात नाही. तर पहिल्या एकाच अंकावरून एकाच संख्येवरून आपल्याला इथे उत्तर मिळालेलं आहे. परीक्षेमध्ये तुम्ही सुद्धा असंच करायचं आहे, म्हणजे तुमचा त्याच्यामध्ये वेळ वाया जात नाही. एस शोधून झाल्यानंतर पुन्हा यू शोधत बसायची गरज नाही, कारण इथे कुठेही आपल्याला 19नी सुरुवात होणारा हे दिसत नाहीये, पर्याय एकच पर्याय आहे असा. त्याच्यामुळे लगेचच अगदी 5 ते 10 सेकंदात तुम्हाला याचं उत्तर सापडणार आहे. पुढे पहा, शिक्षकाला चित्रकार म्हटले, चित्रकाराला लेखक म्हटले, लेखकाला पोलीस म्हटले, पोलिसाला नाटककार म्हटले, नाटककाराला कवी म्हटले, तर चोराला कोण पकडेल? चोराला कोण पकडतो? पोलीस. मग पोलिसाला काय म्हटले ते आपल्याला पाहायचे. पोलिसाला नाटककार म्हटले म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? नाटककार, पर्याय क्रमांक 4. पुढे जाऊया. पुढील मालिकेत चुकीचे पद ओळखा. 24, 12, 18, 16, 42. आता काय दिसतंय आपल्याला, कोणत्या संख्या आहेत पहा. तर या सर्व 6च्या पाड्यातील संख्या आहेत पहा. 6 दुने 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 पंचे 30, 6 7 42. परंतु 6च्या पाड्यामध्ये 16 नाही आहेत, म्हणजे वेगळं कोणतं आहे चुकीचं पद? तर 16. कुठे आहे? पर्याय क्रमांक 4. पुढे पहा, खालील आकृतीत एकूण किती चौकोन आहेत? आता 4 बाजू असलेली आकृती म्हणजे चौकोन. तर पहा, पहिल्यांदा मोठे मोजून घेऊ. हा 1 आणि हा 2, नंतर 3, 4, 5 आणि 6. किती आहेत? 6. कारण हे जर 1 2 3 4, हा एक 5 आणि हा एक 6, आणि हा जो मोठा पकडलाय आपण तो चौकोन होत नाही, कारण याला जास्त बाजू होतात. तिथे 1 2 3 4, हा एक 5 आणि हा एक 6. कुठे आहे? पर्याय क्रमांक 4. पुढे पहा, वेनाकृतीचे निरीक्षण करून उत्तर द्यायची आहेत. बाजूच्या आकृतीत फक्त वर्तुळात असणाऱ्या अंकांची संख्या फक्त आयतात असणाऱ्या अंकांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? वर्तुळातील अंकांची संख्या आयतातील संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? आता फक्त वर्तुळामध्ये येणारे अंक किती आहेत? 2च आहेत. पहा, 1 2 3, 3 आहेत, 1 2 3, हा 7 त्रिकोणामध्ये येतोय, हा सुद्धा दोन्हीमध्ये येतोय. आणि आयतामध्ये किती आहेत पहा, 1 आणि 2, 2च आहेत. म्हणजे वर्तुळामध्ये 3 आणि आयतामध्ये 2, म्हणजे वर्तुळामध्ये किती जास्त आहे, 1ने जास्त आहे. कुठे आहे पहा, 1ने, पर्याय क्रमांक 3. पुढे त्रिकोणात आणि वर्तुळात सामायिक असणारा अंक कोणता? पाहून लगेच समजते, त्रिकोणात सुद्धा आहे आणि वर्तुळात सुद्धा आहे, असा एकच अंक आहे 7. तर कुठे आहे ड, फक्त ड कुठे आहे, पर्याय क्रमांक 4. पुढे कड्यावरून 2 दगड गडगडत पडले या वाक्यात सर्वात जास्त वेळा आलेले अक्षर कोणते? न दिले तर न मोजा, 1 2, दोनच वेळा आले. ड दिले मोजा, 1 2 3 4. ग पहा 1 2 आणि द पहा 1 2, म्हणजे जास्तीत जास्त वेळा आलेलं अक्षर कोणतं आहे तर ड, म्हणजे पर्याय क्रमांक 2. पुढे जाऊया. आरशातील प्रतिमा आपल्याला शोधायची आहे. आता या बाजूला आहे म्हणजे हे इकडे होणार आहे, म्हणजे हा झेंडा जो आहे तो आपल्याला या बाजूला दिसणार आहे. एकाच ह्याच्यावरून सुद्धा आपल्याला कळू शकतं हे या बाजूला कुठे दिसते, इथे दिसत नाही, हे त्याच बाजूला आहे, हे पण त्याच बाजूला आहे, इथे तर वरती झेंडाच नाही आहे आणि इथे आहे. म्हणजे फक्त एका या छोट्याशा टोकावरून सुद्धा आपल्याला अगदी काही सेकंदात उत्तर सापडू शकतं. पहा, हे या साईडला येणार म्हणजे या बाजूला येणार, ही आकृती अशी होणार फक्त छाप उठवल्यासारखी, म्हणजे हे या बाजूला टोक पाहिजे तर तसं इथे दिसत नाही, इथे आणि इथे सारखंच आहे, इथे वरती नाहीच आहे, इथे आहे. म्हणजे अगदी काहीही जास्त विचार न करता तुम्ही पर्याय क्रमांक 3 निवडायचा आहे. पुढे पहा 40वा प्रश्न. हा आता हे इकडं जाणार म्हणजे हा 1चा 9 होणार, 9चा 1 होणार आणि हे या बाजूला जे आहे ते 6 प्रमाणे दिसणार. तर तसं कुठे दिसते पहा, 1 9 हे तर असू शकत नाही, असं उलटं म्हणजे हे दोन पर्याय तर बघूनच कट झाले. इथे पहा हे याच बाजूला दिलेलं आहे म्हणजे हे सुद्धा नाही, तर बरोबर कोणतं आहे हे पर्याय क्रमांक 4. आता 40 पर्यंतचे प्रश्न या भागामध्ये आपण सोडवलेले आहेत. पुढचे प्रश्न म्हणजे 41 ते 75 पर्यंतचे प्रश्न आपण दुसऱ्या भागामध्ये सोडूया, म्हणजे व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही आणि विद्यार्थ्यांना समजून घेण्यासाठी वेळ सुद्धा मिळेल. इंग्रजी आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न तुम्हाला वाचता येणं, त्याच्यातले शब्द माहीत असणं आणि पटापट उत्तर शोधणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी जास्तीत जास्त सराव करा, म्हणजे पेपरमध्ये तुम्हाला चांगलं असं यश मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली जे लाईकचं बटन आहे त्याला आत्ताच क्लिक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया दुसऱ्या भागामध्ये.